अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आपलं सप्ताह सुरू होणार आहे. 9 डिसेंबर ते 15 डिसेंबरपर्यंत गुरुचरित्र पारायण आपल्याला करायचं आहे. गुरुचरित्र पारायण कसे करावे, कोणकोणते नियम आहेत, गुरुचरित्र पारायण केल्याने आपल्याला कोणकोणते फायदे होणार आहेत, ते सगळं आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा. चला तर आपल्या घरामध्ये जर खूप जास्त पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे दोष असतील, घरामध्ये कर्जबाजारी होत असेल, आपल्या मनासारखं काही घडत नसेल, तर हे सगळ्या दोषापासून मुक्त होण्यासाठी एकमेव कोणता उपाय म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण. गुरुचरित्र हे 5वा वेद मानला जातो. सगळे आपल्या मनोकामना पूर्ण होतात ह्या गुरुचरित्र पारायणाने. हा ग्रंथ नसून हा एक कल्पवृक्ष आहे. ह्या ग्रंथाकडे जो अपेक्षा कामना करून ह्या गुरुचरित्राचं तुम्ही पारायण कराल तर ते सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. चला तर मग हे पारायण करण्यासाठी नियम आपल्याला काय काय करायचे आहेत. आपल्याला 8 तारखेचे हे नियम आहेत. 8 तारखेच्या दिवशी आपल्याला वाचन करण्यापूर्वी 8 तारखेला 4 गाईला गव्हाच्या पोळी आणि 1 कुत्र्याला खाऊ घालायची आहे. आपण 8 तारखेलाच 4 पोळी आणि 1 कुत्र्याला खाऊ घालायचं आहे. हे 8 तारखेला संध्याकाळी आपल्याला करायचं आहे. वाचन आपण सामूहिक करू शकता किंवा घरात बसून सुद्धा आपण करायचं आहे. आपण वाचन करताना आपलं तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सकाळी 3 पासून ते रात्री 4 वाजेपर्यंत आपण गुरुचरित्र वाचनाचं पारायण करू शकता. फक्त 12 ते 12:30 हे वेळ टाळून आपल्याला पहाटे 3 ते 4 वाजेपर्यंत आपल्याला वाचनाला परवानगी आहे. त्याचबरोबर गुरुचरित्र वाचन कालावधीमध्ये आपल्याला पराअन्न घ्यायचं नाही. आपल्या पत्नीचं, बहीण, आपण स्वतः बनवलेलं किंवा आईचं बनवलेलं अन्न आपल्याला खाऊ शकता. पुरुषाने अजिबात दुसऱ्यांचं पराअन्न घेऊ नये. त्याचबरोबर उपवाससुद्धा करू नये. या वेळेमध्ये साधं अन्न खावं, एकच धान्य किंवा एक फराळ करावं, म्हणजे एकच धान्य खावं. आज जर आपण पोळी खाल्ली तर 7 दिवस पोळीच खावं. जर आज आपण भाजी, एकच भाजी खायची आणि अशा भाज्या खायची नाहीत आपल्याला. वांगे, टमाटे, त्याचबरोबर <clears throat> डाळी, म्हणजे ज्या वस्तूचे असे 2 भाग होतात तसल्या वस्तू आपल्याला खायचे नसतात. आपण भेंडी खाऊ शकतो, मेथीची भाजी खाऊ शकतो, आपण गवारच्या शेंगाची भाजी, गोबी अशा गोष्टी आपण ह्या भाज्या आपल्याला खायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला जमिनीवर झोपायचं आहे, गादीवर झोपायचं नाही आणि ब्रह्मचार्याचं पालन आवर्जून करायचं आहे आणि खोटं बोलू नये या काळामध्ये. ह्या सगळ्या आपल्याला नियम पाळायचे आहेत. आणि बघा, पहिल्या दिवशी आपल्याला जर तुमच्याकडे गुरुचरित्र ग्रंथ असेल तर करणार असाल तर त्याच्यामध्ये सगळी माहिती दिलेली आहे. दुसऱ्या पेजवरती पहिल्या दिवशीचं वाचन दिलेलं आहे. पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय वाचायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला 10 ते 21, तिसऱ्या दिवशी 22 ते 29, चौथ्या दिवशी 30 ते 35, पाचव्या दिवशी 35 ते 38, सहाव्या दिवशी 39 ते 43 आणि सातव्या दिवशी 44 ते 53 अध्याय आपल्याला वाचायचा आहे. गुरुचरित्र पारायण हे 7 दिवसाचं पारायण आहे. ह्या पारायण करत <clears throat> असताना मध्ये आपल्याला खंड पडू द्यायचं नाही आणि 21 दिवसाचं 3 दिवसाचं पारायण आपण घरामध्ये करायची पद्धत पण आहे, पण आपल्याला 3 दिवसाचं पारायण घरामध्ये करू शकत नाही. हे सार्वजनिक ठिकाणीच आपण करू शकतो. आणि दत्त जयंतीच्या दिवशी 12:30 10:30च्या आधी आपल्याला हे <clears throat> वाचन कंप्लीट करून घ्यायचं आहे. 15 तारखेला 10:30च्या आधीच आपल्याला हा वाचन कंप्लीट करून गुरु दत्त जयंती साजरी करण्यासाठी आपल्याला सज्ज व्हायचं आहे. आपण 12:30 12 वाजून 39 मिनिटांनी दत्त जयंती आपण साजरी करतो. आपल्या घरामध्ये दत्त महाराजांचे एक फोटो ठेवून फूल हार सजवून छानपैकी ग्रंथाला एक नैवेद्य, दत्त महाराजाला नैवेद्य अर्पण करून आपण बरोबर 12 ते 12:30 ते 39 ह्या वेळेमध्ये आपल्याला दत्त उत्सव साजरा करायचा आहे. ह्या वेळेमध्येच आपल्याला दत्त जयंती साजरा करायचा आहे. म्हणून आपलं वाचन 15 तारखेचं वाचन 10:30च्या आत आपल्याला संपून घ्यायचं आहे. त्याचबरोबर ह्या ग्रंथ वाचनामध्ये खंड पडू नये. जर आपल्याला वाचण्यात काही कारणाने अडथळे जर आले तर आपण ते वाचन दुसऱ्याकडून वाचून घ्यावं आणि ते वाचन आपण खंड पडू देऊ नये. त्याचप्रकारे समजा आपल्याला काही कारणाने ग्रंथ उचलून इकडं तिकडं आपण सरकत असतो, पण असं करू नये. जिथं आपण पहिल्या दिवशी ग्रंथ स्थापना केलेला आहे ती जागा अजिबात हलू नये. घरामध्ये जिथं तुम्ही हलवणार नाही, ते उचलणार नाही ह्याची काळजी घ्यावी. एकदा ग्रंथाची स्थापना केली तर ते 7 दिवस ग्रंथ हलवलं जात नाही. आपण वाचन करत असताना मध्येच कुणाला बोलायचं नाही. आपलं एक पहिल्या दिवसाचं, प्रत्येक दिवसाचं वाचन पूर्ण होईपर्यंत मधून उठायचं नसतं आणि कुणाला बोलायचंसुद्धा नसतं. आपण वाचन झाल्यानंतरच आपल्याला उठायचं आहे आणि क्षमा प्रार्थना म्हणून आपल्या दत्त महाराजांचं जय जयकार करून आपल्याला उठायचं आहे. आपल्या वाचनामध्ये काही चूक वगैरे झाली तर आपल्याला माफ व्हावं. तसेच हे वाचन झालं आपलं. आणि वाचन सुरू करण्याच्या आधी दररोज आपल्याला काही आधी सेवा करायच्या असतात. पहिलं आपल्याला स्वामी स्तवन वाचायचं आहे. त्याच्यानंतर एक माळ श्री श्री स्वामी समर्थ याचं जप करायचं आहे. एक माळ गायत्री मंत्र जप करायचा आहे. त्याच्यानंतर एक वेळेस आपला गणपती अथर्व शीर्षाचं वाचन करायचं आहे. अशा प्रकारे पहिली आधी ह्या सेवा करूनच आपल्याला दुसऱ्या वाचनाला सुरू करायचं आहे. हे पहिल्या दिवशी पण ह्या सेवा करायच्या असतात आणि दुसऱ्या दिवशी पण ह्याच सेवा करायच्या असतात. पहिल्या दिवशीचं आणि दुसऱ्या दिवशीचं वाचन हे आपल्याला 1.5 तास 1.75 तास लागू शकतो आणि तिसऱ्या दिवशीपासनं आपल्याला वाचन 1 तास 1.25 तासामध्ये संपून जातं. नंतरचे वाचन थोडे कमी आहेत, अध्याय कमी आहेत. अशा प्रकारे ह्या ग्रंथाचे आपल्याला वाचन करायचं आहे. वाचन सांगता तर आपल्याला माहितीच आहे, दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला सांगता करायची आहे. आणि दत्त आपण ज्यावेळी सुरुवात 9 तारखेला वाचायला बसणार आहात तर आंघोळ करून आपल्याला साधे कपडे घालून बसायला त्रास होणार नाही अशा प्रकारे कपडे घालायचं आहे. आणि बसताना खाली आसन घ्यायचं आहे आणि ग्रंथ ठेवण्यासाठी एक पाट ठेवायचा आहे आणि एक अखंड एक दिवा आपल्याला सुद्धा वाचन होईपर्यंत एक दिवा आपल्याला लावायचा आहे. जर घरामध्ये करत असाल तर हे नियम आवर्जून आपल्याला पाळायचं आहे. आणि पहिल्या दिवशी आपण गुरुचरित्र पारायण कशासाठी वाचतो, आपली काही कामना असेल तर संकल्प करून तुम्ही वाचू शकता. पहिल्याच दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. रोज रोज संकल्प करायची गरज पडणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला वाचन करून दत्त जयंती सप्ताह साजरा करायचा आहे. तर ही माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माझी माहिती कशी वाटली, दत्त जयंतीविषयी माहिती जर आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो.